आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित news Maharashtra. Lions and Leo Club of Mohne Titwala आयोजित मॅरेथॉन 2024चे आयोजन करण्यात आले. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण शहर प्रमुख रवी पाटील, लायन्स अँड लिओ क्लब सदस्य आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आज सकाळी 6 वाजेपासून, सकाळी 5 वाजेपासून ही मुलं आणि ज्येष्ठ नागरिक ही सगळी 700 ते 800 जे स्पर्धक होती.
हा लायन्स अँड लिओ क्लब मोने टिटवाळा यांच्या वतीने आज जी मॅरेथॉन झालेली आहे, त्या निमित्ताने व्यासपीठावर आपले कल्याणचे शहर प्रमुख रवी पाटील साहेब आहेत, विजय काटकर आहेत, आमचे राजाभाऊ आहेत, पाटील सर आहेत, बाकीच्यांचे नावं माहीत नाही, आमचे मॅडम आहेत, थवील मॅडम आहेत, दया शेट्टी भोईर आणि थवील मॅडम, कश्यप सर, thank you सर्वांना धन्यवाद. तुम्हाला आयोजक तुम्ही करताय ते पत्रकार आहेत तिथे, सदस्य सर्व क्लबचे असतील, आमचे पोलीस बंधू आहेत, मला वाटतं ते पण 5 वाजल्यापासून आले असतील ना. तुम्ही किती लोकांना उठवता 5 वाजता? मला पण 7 वाजता उठायला लागलं. आता 3, 2:30-3ला झोपल्यानंतर 3, 7ला 6ला उठवतात हे लोक. त्यामुळे सर्वांचे आभार, पोलीस तुमचे पण आभार, तुम्ही मेहनत घेतलेले, पत्रकार आलेले आहेत त्यांचे सुद्धा आभार.
प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.